सुख करता दुःख हरता वार्ता भोगता लंबोदराय परशुहस्ताय मेघनाथाय
लंबोदराय परशुहस्ताय मेघनाथाय दुर्गा.
दुर्गापुत्राय.
सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची, कंठी लडके माळ मुक्ताफळाची. जय देव जय देव जय देव रत्न वैष्णवरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, ऋणझुण देण पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती त्रेमण कामना पुरती. जय देव जय देव लंबोदर.
राज्यामध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला जोरदार यश मिळाले असून सध्या सरकार स्थापनेची प्रक्रिया सुरू आहे. यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपद मिळावं यासाठी शहर शिवसेनेच्या वतीने अहिल्यानगर शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणेश मंदिरामध्ये गणपतीची महाआरती करून श्री विशाल गणेशाला साकडं घालण्यात आलंय. शिवसेनेचे शहर प्रमुख सचिन जाधव म्हणाले की शेतकरी हिताचे, महिलांसाठी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री सहायता निधीतून अनेक गोरगरीब रुग्णांना निधी मिळवून त्यांना बरे करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी आगळं वेगळं काम केलं आहे. त्यामुळे ते पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदी विराजमान व्हावे अशी सर्व शिवसैनिकांची इच्छा आहे.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी माता, महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, हिंदू धर्मरक्षक दिघेसाहेब यांच्या सर्वांच्या आशीर्वादानं आपण पाहतोय की माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांना दोन वर्ष का दोन वर्षाचा कार्यकाळ मिळाला. आता आपण पाहतोय की खऱ्या अर्थानं एक गोरगरिबांचा, सर्वसामान्यांचा, शेतकऱ्यांचा, होतकरूंचा, कष्टकरूंचा असा हा चेहरा म्हणून आपण महाराष्ट्रामध्ये उदयास आलेला आहे. त्यामुळं आज आम्ही या ठिकाणी विशाल गणपती, अहिल्यानगरमधील विशाल गणपती जे ग्रामदैवत आहे, त्या ग्रामदैवताची शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी मनोभावे पूजा केली, आरती केली आणि या ठिकाणी देवाला साकडं घातलं की हा गोरगरिबांचा जो कैवारी आहे, अनाथांचा जो नाथ आहे एकनाथ शिंदेसाहेब यांचं या ठिकाणी परत मुख्यमंत्री म्हणून विराजमान व्हावे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर.